2 तारखेला भराडी देवीचं यात्रा आहे. त्या यात्रेला सन्माननीय या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे येणार आहेत आणि त्या माध्यमातून पहिलं आपल्या चिपी एअरपोर्टला उतरतील ते. अजून म्हणजे तसं काही एकदमच असं परफेक्ट असा दौरा झाला नाही, पण जे वरून जे आलं आहे आम्हाला ते तुम्हाला आम्ही सांगतो पत्रकारांना. तर ते येतील डायरेक्ट नारायण राणे साहेबांच्या बंगल्यावर जातील. तिकडे ते भेट देऊन डायरेक्ट आंगणेवाडीला रवाना होतील. आंगणेवाडीच्या नंतर आपल्या तिथे आपल्या शिवसेनेचं कार्यालय आहे आंगणेवाडीला, त्या भराडीचं दर्शन घेऊन तिथे भाविकांचे संवाद साधून शुभेच्छा देऊन दर्शन घेऊन आमले ते शाखेमध्ये येतील आपल्या. आणि शाखेमध्ये आम्ही त्याला malvan तालुक्याच्या वतीने आणि kudal तालुक्याच्या वतीने, sindhudurg जिल्ह्याच्या वतीने आम्ही त्यांचा भव्य असा सत्कार करणार आहोत. करू आम्ही मुख्यमंत्री साहेबांचे जे आपले प्रमुख प्रमुख पदाधिकारी जातील तिथे, आम्ही तर तिकडे असणार आहे, आंगणेवाडीला असणार.
आपले काही पदाधिकारी तिकडे जातात.
आंगणेवाडीला एक भव्य दिव्य असं त्यांचं स्वागत केलं जाईल. आंगणेवाडी आंगणे कुटुंब यांचंही सुद्धा करणं मोठं, कारण त्याने आज कालच आमचं बोलणं झालं, राजा गावकर आम्ही सगळे गेलो होतो, पराग खोत वगैरे सगळे गेलो होतो आम्ही. त्यांनी सांगितलं आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही त्यांचं स्वागत करणार आहे, कारण ह्या टायमाला त्यांनी भरघोस असा निधी ह्या परिसरात दिलेला आहे किंवा malvan जिल्ह्यात दिलेला आहे. malvan तालुक्यामध्ये नको, kudal तालुक्यामध्ये नको, किंवा अनेक जे 8 तालुके, त्या 8 तालुक्यात व्यवस्थित त्यांच्यानी कामं जे केली आहेत, म्हणजे मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असून दे, अनेक ठिकाणी अनेक म्हणजे 25-15 असून दे, अनेक ठिकाणी कामं दिले, सार्वजनिक बांधकामाचे असून दे, सगळे जे फंड दिला आहे, म्हणजे जेवढा निधी दिला आहे असा तुम्हाला या टायमाला दिला आहे असा कधी दिला नव्हता. त्यामुळे ह्या टायमाला आम्ही या तीर्थक्षेत्र जे आपले आहे म्हणजे आई भराडी देवी त्या दर्शनाला येताना त्यांचं भव्य दिव्य स्वागत आम्ही करू.